नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शशिवसेनेमध्ये प्रवेश सत्र सुरू. नुकताच विधानसभाच्या निवडणुका पार पडलेल्या असून त्यात मिळालेल्या भावगीत यशाबरोबर पालघरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झाली असून इतर पक्षातले इनकमिंग सुरू झालेले दिसत असून उद्धव बाळासाहेब ठाकरेमधील इतर पक्षातील पालघरच्या माजी नगराध्यक्ष प्रियंका पाटील, माजी नगरसेविका दीपा पामाळे, बोभाटाचे उपशहर प्रमुख प्रवीण पाटील, युवा नगर संघटनेचे अध्यक्ष विराज गडग, माजी उपग्रह अध्यक्ष रवींद्र पाटील यासह शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पालघर जिल्हाप्रमुख कोणत्या संख्येच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना या पक्षामध्ये धडाक्यात प्रवेश ठाणे टेंभी नाका येथे करण्यात आला. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, ठाणे जिल्हा मुख्य प्रतिनिधी यांची रिपोर्ट.